नमस्ते, मी ॲडव्होकेट महादेव साळुंखे, शिवसेनेचा उमरज जिल्हा परिषदेचा अधिकृत उमेदवार. आज जिल्हा परिषद उमरज गटासाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि माझी या निमित्तानं सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रपणे विनंती आहे की खऱ्या अर्थानं लोकशाहीचा जो उत्सव सुरू झाला आहे, या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. या उत्सवामध्ये सहभागी होऊन मतदान केलं पाहिजे आणि हीच एक वेळ असते की आपल्याला काम करणारा, आपला कामाला महत्त्व देणारा आणि न्याय देणारा व्यक्ती हा आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून निवडण्याची हीच एक वेळ असते. अशा वेळेला आपण घरात न बसता घरातून बाहेर येऊन मतदान केलं पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपल्याला हवा असणारा चांगला लोकप्रतिनिधी आपण निवडून दिला पाहिजे. आता या सोळा सतरा गावामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळतोय. लोकांच्या भावना आहेत, या भावना सुद्धा खूप माझ्याबद्दलची लोकांच्या मध्ये खूप आस्था आहे आणि आपण एक या उमरज जिल्हा परिषदेला एक चांगला लोकप्रतिनिधी मिळेल अशा आशेने लोक माझ्याकडे बघतात.